एके ठाई. गाई वळल्याशिवाय ब्रह्मरसाचं भोजन सेवन करता येत नाही. चला वळू गाई बैसू जेवू एके ठाई. गाईची वळती केली, गाया वळून आणल्यानंतर एक जाग्यावर बसता येतं, ब्रह्मरसाचं भोजन करता येतं. म्हणून महाराजांचा काल्याचाच अभंग आहे, चला वळू गाई बैसू जेवू एके ठाई. का तर या गायांनी वनवन करायला लावलेली आहे. बहु केली वनवन पायपेटी झाला सीन. पायपेटी सीन म्हणजे या जन्मातून त्या जन्मात, त्या जन्मातून त्या जन्मात हा जो सीन आहे तो हा गायांनी दिलेला आहे. त्यातल्या त्या सर्वात वढाळ चाठाळ जे गाय आहे ती मनोरूपी गाय. म्हणून अशी असणारी मनोरूपी गाय, या दशेंद्रिय रूपी गायी हे गोपाळ वळीत असताना की चाठाळ ओढाळ असणारी गाय, ही गाई या गोपाळांना आवडत नसायची. त्यामुळे गोपाळांनी देवाला विनंती केली, देवा या सगळ्या गायी आम्ही वळतो, पण एक वढाळ गाय ती मनरूपी गाय, ती वळण्याकरता, तिला वळून आणण्याकरता, तिला आकलून आणण्याकरता तुझ्याकडे एक वस्तू आहे, त्याचं नाव वेणू. तो वेणू वाजव. आणि मग भगवान परमात्माने वृंदावनात गाया वळताना वेणू वाजवला. त्याचं वर्णन भानुदास महाराजांनी केलंय. वृंदावनी वेणू कोणाचा मायवाजे, वृंदावनी वेणू कोणाचा माय वाजे.
वेणुगोनाचा माय वृंदावनी वेणुगोनाचा बाई वाजे, वृंदावनी वेणुगोनाचा बाई वाजे.
वृंदावनात भगवान वेणू वाजवायला लागली. त्या वेणूचा असणारा ध्वनी गोकुळामध्ये पडला आणि मग गोकुळात ध्वनी पडल्यानंतर उपासना अधिकाराची गवळण मुलगी निम स्वातंत्र्य निम पारतंत्र्य ती आपल्या आईला विचारती. त्याचं वर्णन भानुदास महाराज करतात. वृंदावनी वेणू कोणाचा माय वाजे, आई कोणाचा वेणू वाजतोय. मला असं वाटतं तो नाद ऐकल्यानंतर मला तिथं दर्शनाला जावं अशी ती इच्छा प्रकट करू लागली. नवे नवे सगळ्या गोकुळालाच इच्छा प्रकट झाली, कारण तो वेणूच तसा वाजत होता. किती मधुर मधुर वाजवितो वेणू, अतिशय मधुर असा तो वेणू वाजत होता आणि त्याचा असणारा ध्वनी या गोकुळावर पडला. त्या वेणूच्या आवाजाने सूर्य थांबला, रवी मंडळ चालता स्तब्ध होई, बालका स्तन देऊन विसरली माय. यमुना वाहत होती ती स्थिर झाली, यमुना जळ स्थिर स्थिर वाहे, पक्षी कुळे निवांत आहे, गाई व्याघ्रे एके ठाई झाली, पक्षी कुळे निवांत राहिली. असा त्या वेणूचा स्वर सर्वत्र सृष्टीबद्ध करून ठेवणारा होता. आणि मग या स्वराचा असणारा आवाज गोकुळात पडल्यावर सगळ्या गवळणी तो स्वर ऐकल्यावर श्रीकृष्णाच्या दर्शनाला निघाल्या. दर्शनाला निघाल्यानंतर त्या ज्ञानपर अधिकाराच्या गवळणी चर्चा करू लागल्या. काय चर्चा करू लागल्या? ये गवळण दुसरीला म्हणती, अगं आपण त्याच्या इतक्या जवळ आहे, आपण त्याच्यावर इतकं प्रेम करतो, पण तो कधी आपल्या जवळ घेत नाही, पण त्या बासरीवर एवढं का प्रेम करतो, ती बासरी तो जवळ का घेतो, याचं कारण काय? दुसरी म्हणती तुला माहीत नाही. चौथी म्हणती ते कोण आहे, याचं उत्तर मी देऊ काय? चौथी म्हणती तुम्हाला ऐकायचं काय, तो भगवान श्रीकृष्ण आहे. भगवान श्रीकृष्णाच्या ओठावर जो सतत आहे आणि आपल्या ठिकाणचा असणारा मधुर.